आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये आपण पाहणार आहोत, आजकाल काय झालेलं आहे की शुगरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि शुगरचं प्रमाण कमी करण्यासाठी आज आपण त्या संबंधित असणाऱ्या योगाचा अभ्यास करणार आहोत. हा जर अभ्यास केला तर आपल्याला असणारे जे शुगर आहे हा शुगरचा त्रास नक्कीच कमी होणार आहे. तर चला तर मग आता कसा शुगरचा अभ्यास करूया, कसा अभ्यास आहे तो पाहूया. आता बघा, आपल्याला जे शुगर आहे हे शुगर जर आपल्याला कमी करायचे असेल तर आपल्याला छानपैकी अत्यंत सोपा असणारा अभ्यास, त्या आसनाचं नाव आहे मंडूकासन. मंडूकासनामुळे काय होतं, या ठिकाणी स्वादुपिंड असतो, त्या स्वादुपिंडाला ताण पडल्याच्या नंतर आपल्याला असणारे जे शुगर आहे हे शुगर कंट्रोल राहण्यासाठी त्याचा चांगल्या प्रकारचा फायदा होतो. बघा, ज्यावेळेस तुम्हाला हे आसन करायचं आहे त्याला कसं करावं लागेल, पहिलं तुम्हाला असे दोन्ही पाय पुढे घ्यायचे. पुढे घेतल्याच्या नंतर तुम्हाला पहिला डावा पाय असा सावकाश पाठीमागं घ्यायचा, त्यानंतर उजवा पाय तुम्हाला असा पाठीमागं घ्यायचा. टाचेचा जो आकार, जो पंजाचा जो आकार आहे पाठीमागे आणि टाच असा व्ही आकाराची बनवायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं बसायचं वज्रासनामध्ये. वज्रासनामध्ये बसल्याच्या नंतर तुम्हाला दोन्ही हात असे पुढे घ्यायचे. पुढे घेतल्याच्या नंतर तुम्हाला बरोबर मुठी दुमडायच्यात आणि बरोबर नाभीच्या ठिकाणी लावायच्यात. नाभीच्या ठिकाणी लावल्याच्या नंतर हे कसं करावं लागेल, पहिले आपल्याला श्वास घ्यायचा आणि एका दमामध्ये बाहेर टाकायचा श्वास. बघा, मी तुम्हाला करून दाखवतो. असा श्वास बाहेर टाकलाय, खालीपर्यंत श्वास आपल्याला कुठल्या प्रकारचा घ्यायचा नाही. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी मान तुम्हाला वर करायची. मान वरी केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला श्वासाची गती सुरू ठेवायची. खाली आल्याच्या नंतर किती वेळ थांबावं बरं, तर आपल्याला अंदाज येण्यासाठी किंवा थोडासा काही सेकंद आपल्याला या ठिकाणी थांबणं गरजेचं आहे. याच्यासाठी थांबायचं आहे की पोटावर अतिरिक्त ताण येतो आणि त्या ताणामुळे जो स्वादुपिंड आहे तो अंकुचनाने प्रसरण पावतो आणि म्हणून आपल्याला असणारी जी शुगर आहे ही शुगरचा त्रास त्यामुळे कमी होतो. मग आता या ठिकाणी किती वेळ थांबावं, तर थांबण्यासाठी एक 10 अंक आपल्याला मोजणं गरजेचं आहे. तर हे 10 अंक असे मोजायची, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, वापस पुन्हा सावकाश वापस यायचं.
मग असे आवर्तन आपल्याला किती करावं लागतील? तर आपल्याला कमीत कमी 5 वेळेस हा अभ्यास करावा लागेल आणि प्रत्येक अभ्यासाच्या वेळी खाली गेल्याच्या नंतर एक 10 अंक मोजणं तुम्हाला गरजेचं आहे. बरं, हा मग किती वेळेस अभ्यास करावा लागेल? बरं नाही, हा अभ्यास तुम्हाला 5 वेळेस तर करायचा आहेच, पण नेमका हा अभ्यास कधी करावा? सकाळी करावा का दुपारी करावा का संध्याकाळी करावा? तर सकाळी केल्याच्या नंतर आपलं पोट आणि शान म्हणण्यापेक्षा काही न खाता आपलं पोट साफ म्हणजे पोट रिकामं झालेलं असतं आणि रिकामं पोट झाल्याच्या नंतर आपल्याला सकाळच्या वेळी छानपैकी अभ्यास होतो. तर 4 तास जेवण करून झाल्याच्या नंतर हा अभ्यास तुम्हाला करायला चालेल. त्यामुळे आपल्याला असणारे जे शुगरचा त्रास आहे हा शुगरचा त्रास कमी व्हायला लागेल. मी आणखीन एक आपल्याला विनंती करेन, ज्यांना शुगर झालेले आहे त्या सर्व साधकांनी एक लक्षात गोष्ट घेण्याची गरज आहे की बऱ्याच माणसं शुगर झाल्याच्या नंतरही सुद्धा कमी साखरेचा चहा घेतात, त्याच्यानंतर काहीतरी गोड खातात. काही जण म्हणतात आम्ही शुगर फ्रीचं बिस्किट घेतो, शुगर फ्रीचा चहा घेतो. तर ज्यावेळेस आपल्याला डॉक्टर लोक सांगतात की आता तुम्हाला गोड काही खायचं नाही, तर ह्याचा अर्थ असा आहे ना तुम्हाला गुळाचा पदार्थ खायचा, ना साखरेचा पदार्थ खायचा, ना शुगर फ्रीचा चहा प्यायचा, ना बिगर साखरेचा चहा प्यायचा. असल्या कुठल्याही प्रकारचं आपल्याला कुठलंही पेय प्यायचं नाही. तर आपल्याला जे डॉक्टरने नियम सांगितलेले आहेत त्या नियमाचं तुम्हाला जरूर पालन करायचं आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही अभ्यास करा, आपल्याला असणारा जो शुगरचा त्रास आहे तो जरूर कमी करा. तर आज आपण इथेच थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. आपल्या सर्वांना ओम.